सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी मनोज जाधव. आज मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, पुणे करार, हिंद कोड बिल अशी अनेक सामाजिक कार्ये केली. त्यांनी शिका, संघटित व्हावं व संघर्ष करा असा संदेश दिला. दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निर्गमन झाले. त्यांचे कार्य आणि विचार आपल्याला सदैव प्रेरणा देत असत. जाता जाता मी एवढेच बोलेल की अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.